सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर हत्तूर पूल पूर्वत्व पाण्याखाली गेल्यामुळे दोन्ही बाजूंची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. पुलावरून पाणी वाहत असल्यानं वाहनधारकांसाठी मोठा धोका निर्माण झाला असून प्रशासनाने सुरक्षिततेच्या दृष्टीने मार्ग बंद केला आहे. या मार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांना प्रवाही मार्गाचा वापर करण्याचे आवाहन करण्यात आले.
सीना नदी पात्राच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने वाहतूक खोळंबली. दरम्यान विजयपूरला जाण्यासाठी सोलापूर अक्कलकोट मार्गाचा वापर करण्याचे आवाहन सोलापूर पोलिसांकडून करण्यात आले. सीना नदीचे पाणी कमी झाल्यानंतर सोलापूर विजयपूर वाहतूक ही पूर्ववत होणार आहे.
सगळ्यांना नमस्कार. सध्या ते जास्त अतिवृष्टीमुळे ते सीना नदीचे पाणी जे आहे पूर्ण महामार्गावर आलेलं आहे आणि सध्या सोलापूरवरून विजापूर जाण्यासाठी ते रस्ता आहे ते पूर्णपणे बंद आहे आणि ते हत्तूर ब्रिज आहे त्यापासून तिथे 2 ते 3 किलोमीटर पर्यंत पूर्ण पाणी रोड महामार्गावर आलेलं आहे. त्यामुळे सगळा रस्ता बंद आहे, कोणी इकडे येऊ नये आणि सध्या आपण आपल्याकडे थांबा. सोलापूरवरून पुण्याचा रस्ता पण सध्या बंद झालेला आहे. आता जसे पाणी कमी असतील त्यानंतर जे आहे ते प्रशासन आपल्याला कळवणार आहे. त्यानंतर आपण आपला प्लॅन. सध्या इकडचा तो पर्याय मार्ग आपल्याला अक्कलकोट वरून तिकडून जावा लागेल, जसं की इकडचा पूर्ण मार्ग आता बंद आहे.